YavatmalDistrict जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यात यंदा निसर्गाच्या कोपामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक विवंचनेत सापडला आहे. सोयाबीन असो की कापूस, अतिवृष्टीमुळे सर्वत्र पिकांचे मोठे नुकसान झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. दिवाळीचा सण दारात आला असताना सण कसा साजरा करावा असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला दिसत असला तरीही मनातली आशा आणि श्रद्धा अजूनही जिवंत आहे. कर्जबाजारीपणा, पिकांचे नुकसान आणि घर चालवण्याची तारेवरची कसरत या साऱ्यांमध्येही घाटंजी तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर आणि मध्यमवर्गीय कुटुंब आपापल्या परीने छोट्या प्रमाणात का होईना पण दिवाळी साजरी करताना दिसत आहेत. आज T C N news मीडियाच्या टीमने घाटंजी शहराचा दौरा करून घेतलेल्या आढाव्यात संपूर्ण मार्केट दिवाळीच्या तयारीने गजबजलेले दिसले. फुल विक्रेते, रांगोळी विक्रेते, मातीच्या दिव्यांचे व्यापारी, लक्ष्मी मूर्ती बनवणारे कलाकार, मिठाई दुकानदार आणि फटाक्यांचे स्टॉल सर्वत्र आपापली धावपळ करताना दिसत होते. बाजारपेठेत जरी यावर्षी अपेक्षित विक्री होत नसली तरी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधानाचे आणि आशेचे हास्य झळकत होते. जणू परिस्थिती काहीही असो, सण म्हणजे सणच. या सणामागचा भावार्थ म्हणजे प्रकाशाचा अंधारावर विजय, चांगुलपणाचा वाईटावर विजय आणि हताश मनात पुन्हा नवा उत्साह निर्माण करण्याचा प्रयत्न. शेतकरी वर्गासाठी ही दिवाळी थोडी अवघड असली तरी श्रद्धेचा दिवा त्यांनी अजूनही विझू दिलेला नाही. शेतकरी असो वा मजूर, व्यापारी असो वा मध्यमवर्गीय, प्रत्येक जण आपल्या परीने या सणाचा आनंद जपत आहे. घाटंजी बाजारपेठेतील रंगोळीच्या ठिकाणी लहान मुलं रंगांची उधळण करताना, फुलांच्या दुकानात गंधाळलेली सकाळ, फटाक्यांच्या दुकानात उत्साहाने खरेदी करणारी गर्दी आणि याचबरोबर घाटंजी परिसरातील आदिवासी भागात दिवाळीच्या पर्वापासून पारंपरिक आदिवासी नृत्याचे मनमोहक दृश्य टिपले गेले. या नृत्यातून त्यांच्या संस्कृतीची झलक आणि आनंद साजरा करण्याची परंपरा अनुभवायला मिळाली. हे नृत्य त्यांच्या जगण्यातील संघर्ष विसरून एकत्र येण्याचा आणि सण साजरा करण्याचा खरा आनंद प्रकट करत होते. हे दृश्य पाहताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की परिस्थिती कसलीही असो, माणसाच्या चेहऱ्यावर आनंद ठेवणं हेच खरं आयुष्याचं सौंदर्य आहे. आणि हाच तो भाव T C N news मीडियाने आपल्या कॅमेऱ्यात बंदिस्त केला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही फक्त घाटंजी शहराचं दिवाळीचं वातावरण नाही, तर समाजाच्या प्रत्येक घटकाचा हृदयस्पर्शी भाव तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. शेवटी जर तुम्हाला हे विश्लेषण आणि आमचे प्रयत्न आवडले असतील तर T C N news मीडियाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा, कारण तुमचा प्रत्येक प्रतिसाद आम्हाला अधिक जोमाने समाजातील वास्तव आणि संवेदना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा देतो.